Geo Marathi, ते धडक ते धडक.
मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडीचे नेते अमरसिंह बापू देशमुख यांच्या आरोपानंतर सदाशिव भाऊ भावनिक झालेत. अमरबापू देशमुख यांनी माझ्यावर बिनबुडाचे आरोप केलेत. आम्ही आजवर कुणाच्याही भानगडीत पडलो नाही. अमरसिंह बापूंनी जयंतराव पाटील यांच्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावला आणि गैरसमजातून अमर बापूंनी माझ्यावर केलेल्या आरोपामुळे मला प्रचंड वेदना झाल्या, अशी भावनिक प्रतिक्रिया देत सदाशिव भाऊंनी अमर बापूंच्या आरोपांचे खंडन केलंय.
नमस्ते. आज सर्व आपण पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि परवा दिवशी आटपाडीमध्ये माननीय अमरसिंह बापू यांनी त्यांच्या कार्यकर्त्यासमोर भावना व्यक्त करताना माणगंगा सहकारी कारखान्याच्या संदर्भामध्ये जयंत पाटलांनी काही वक्तव्य केलं असेल त्या संदर्भामध्ये त्यांनी काही आरोप केले आणि जे काही झालं असेल त्याच्या पाठीमागं मी त्यांना भरीस घातलं व मी सर्व घडवून आणलं अशा प्रकारचा आरोप त्यांनी माझ्यावरती केला. त्या बाबतीमध्ये एक दोन गोष्टी या ठिकाणी मी सांगू इच्छितो. गेल्या तीस वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये आत्तापर्यंत विटाच काय आणि कुठेही मी कधीही दुसऱ्याच्या संस्थेमध्ये कधीही ढवळाढवळ केलेली नाही. भले यशवंत कारखाना बंद झाला, सूतगिरणी बंद झाली आणि काही संस्था बंद झाल्या आपल्या खानापूर तालुक्यातल्या आणि कुठं आटपाडी तालुक्यातल्या कुठल्याही बंद झाल्या असतील, मी कधीही कोणाच्याही संस्थेमध्ये यत्किंचित दखल घेत दिली नाही, ढवळाढवळ केली नाही किंवा त्या संस्था चालकांच्या बाबतीमध्ये कधीही अनुद्गार काढलेले नाही आहे. मी माझी राजकारणाची पद्धत अशी ठेवली की आपण आपल्या संस्था निर्माण कराव्या, आपण त्याची वाढ करावी आणि आपल्या पद्धतीनं आपण त्या संस्थेचं संवर्धन करावं, ही नेहमीच माझी भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे मानगंगा सहकारी साखर कारखान्याबाबत काय एखादं असं काही कुटील कारस्थान करावं किंवा एखादं काही वेगळ्या पद्धतीनं या कारखान्यासंदर्भातल्या काही घटना घडाव्यात, अशा बाबतीमध्ये मी काय करणं हे माझ्या विचारामध्ये किंवा माझ्या वर्तणुकीमध्ये माझं असूच शकत नाही, हे पहिलं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. बाब दुसरी अशी की खानापूरची सभा झाली. खानापूरची सभा झाली ही पूर्वनियोजित सभा नव्हती. आयत्या वेळेला आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं की जयंत पाटलांची सभा आहे आणि ते सभा कुठे घ्यावी. आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या विचारामध्ये असं होतं की एकतरी विट्याला सभा घ्यावी किंवा मग विसापूर सर्कलमध्ये घ्यावी आणि आटपाडीची सभा ही जे जे शरद पाटील शरद पवार साहेबांची व्हावी हे गृहीत असल्यामुळं मग इथं कोणातरी एखाद्या चांगल्या वक्त्याची सभा घेता यावी आणि मग मधल्या टापूमध्ये खानापूरला आपण जयंत पाटलांची सभा आयोजित केली. सभेमध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांची भाषणं झाली आणि भाषणं झाल्यानंतर शेवटच्या वेळेला माननीय जयंत पाटील असे म्हणाले, असं मी साक्षीदार आहे त्याचा, की आपण कसं जरी वागलात, किती जरी आपण काहीतरी वेगळ्या पद्धतीने केलं तरी शेवटी हे कारखान्याचं धुराडं मी पेटवणार आहे. अर्थात मी पेटवणार आहे याला मागचा इतिहास आहे. ज्या वेळेला तिकीट वाटपाची प्रक्रिया सुरू होती त्या तिकीट वाटपाच्या प्रक्रियेच्या मध्ये अण्णा आणि आम्ही दोन वेळेला जयंत पाटलांच्या समोर आमची बैठक झाली. आम्ही जयंत पाटलांना अण्णा साक्षीदार आहेत, मी होऊन सांगितलं यांच्या कारखान्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तो प्रश्न आपल्याला सोडवता आला पाहिजे. जयंत पाटील साहेबांनी त्यावेळेला स्पष्ट सांगितलं की साखर संघामध्ये झालेल्या बैठकीमध्ये ज्याचा कारखाना आहे तो त्याला मिळावा किंवा संस्थापकांचा कारखाना पुढच्या काळामध्ये त्यांच्या वारसदाराला मिळाला पाहिजे, अशी आमची समन्वयाची भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणतो, आत्तापर्यंत आणलेल्या आहे.
त्यानंतर पुन्हा सुद्धा अमरबापू आणि आम्ही जयंत पाटलांना भेटलो. त्यावेळी सुद्धा त्यांनी हीच भूमिका घेतली की आपल्याला या टेक्निकल बाबी निस्तारून आपल्याला हा कारखाना तुम्हाला कसा मिळेल या बाबतीमध्ये प्रयत्न आपल्याला करावा लागेल. मुळातच या कारखान्याची स्थिती सर्वच लोकांना ज्ञात असली पाहिजे की कारखाना, सहकारी कारखाना आज बँकेच्या ताब्यात आहे. कारखान्याची प्रॉपर्टी सगळी बँकेकडं आज आहे, बँक त्याची मालक आहे. बँक मालक म्हणजे कार बँकेनं सुद्धा कारखाना लिलावामध्ये विकत घेतलेला आहे आणि विकत घेतलेला हा कारखाना आज बँकेच्या ताब्यात असताना उद्या कुणी जरी सांगितलं तरी सुद्धा काही कारखानाचे धुराडी पेटवायची झाली तर डी सी सी बँकेला बरोबर घेतल्याशिवाय यातून मार्ग निघू शकत नाही. अमरसिंह बापूंनी सांगितले की मी जयंत पाटलांना भेटणार, कोण कारखाना देतोय कसा देणार ते विचारणार, मुख्यमंत्र्यांना मी भेटणार, कारखाना कसा देतोय काय करतोय कसा मिळतोय या बाबतीमध्ये मी त्यांना विचारणार. त्यानंतर मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटणार, त्यांनी ते कसे मला कारखाना देत आहेत हे मी त्या ठिकाणी त्यांना विचारणार आणि शरद पवारांना सुद्धा भेटणार आणि मला कारखाना मिळाला पाहिजे अशा प्रकारची विचारणा करणार. दरम्यानच्या काळामध्ये जयंत पाटलांच्या बरोबर आम्ही बैठक केली आणि अमरसिंह बापूंनी मुख्यमंत्र्यांना जाऊन बैठक केली, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बैठक केली, शरद पवारांच्याबरोबर बैठक झाली की मला माहीत नाही आहे. सर्वांनी सांगितलं त्यांना अशा पद्धतीनं देऊ, तशा पद्धतीनं देऊ, इतके पैसे देता येतील तितके पैसे देता येतील. अगदी उद्या डी सी सी बँक समजा आडवी पडली तर डी सी सी बँकसुद्धा बरखास्त करून आम्ही तुम्हाला कारखाना देऊ असं काही नेते मंडळांनी सांगितलं. हा मागचा संदर्भ विचारात घेता शेवटी हा कारखाना डी सी सी बँकेच्या सहकार्याशिवाय कुणालाच देता येणार नाही. ही वस्तुस्थिती त्यांनाही माहीत आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. अशा वेळेला हा कारखाना पुन्हा सुरू करायचा झाला तर D C C bank Jayant पाटलांच्या ताब्यामध्ये असल्यामुळं जयंत पाटलांच्या सहकार्याशिवाय हे सगळं घडू शकत नाही, हे सर्वांना माहिती आहे. आणि मग सर्व नेत्यांनी काही जरी सांगितलं तरी शेवटी या कारखान्याचं धुराडं मी पेटवणार ह्याचा अर्थ डी सी सी बँकेच्या सहकार्यानं हा कारखाना देशमुख बंधूंच्याच ताब्यात जावा आणि त्यांच्या वतीनं तो मग डी सी सी बँकेनं सहकार्य करावं, तो कारखान्याचं धुराडं पेटलं जावं, त्याच्यामध्ये माझी भूमिका महत्त्वाची असेल, हा त्यांचा उद्देश होता. जे काही या निमित्तानं सांगितलं जात आहे मी घडवून आणलं, मला काय घडवायचं काम आहे? कधीच कुणाच्या मी कोणाच्या भानगडीत पडलो नाही. तीस वर्षाचा इतिहास काढून बघा, आपल्या संस्था आपण निर्माण कराव्यात, आपण वाढवाव्यात, कुणाच्यामध्ये या ठिकाणी ढवळाढवळ करावं असं कधीच आम्ही वागलेलो नाही आणि वागण्याची इच्छा नाही, वागू शकणार नाही. आम्हाला भविष्यामध्ये सुद्धा तसं आम्ही कधीही वागणार नाही. त्यामुळे असे आरोप करणं करणे मला सुद्धा आत्मक्लेश झाला. आपण कशामध्ये नाही, कधी यांच्या कोणत्याही भानगडीमध्ये नाही. किंबहुना गेल्या नव्वद सालापासून देशमुख कुटुंबियांच्या विषयी आमच्या मनामध्ये आदर आणि सद्भावना राहिली का, तर शंभर टक्के राहिली. किंबहुना एकोणीसशे सत्याहत्तर साली बाबासाहेब देशमुख उभा राहिले त्यावेळेला हनुमंतराव साहेबांनी मदत केली. ऐंशीला बाबासाहेब देशमुखांनी हनुमंतराव हनुमंतराव साहेबांना मदत केली. पंच्याण्णवला आम्ही जाऊन अण्णांना सांगितलं की तुम्ही उभा राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अण्णा निवडून आले, आटपाडी तालुक्याला प्रतिनिधित्व मिळालं. दोन हजार चारला सुद्धा मी उभा राहिलो, अण्णा माझ्याकडे आले, मला मदत केली. नऊ नंतर देशमुख कुटुंबियांनी कोणत्याही इलेक्शनमध्ये मला मदत केली नाही, तरीसुद्धा दोन हजार चार ते दोन हजार चौदा दहा वर्षाच्या काळामध्ये मी देशमुख कुटुंबियांच्या कधी वाढल्या पाचोळ्यावर सुद्धा पाय दिला नाही. कधीही त्यांचं अवमान होईल, त्यांच्या इभ्रतीला या निमित्तानं काही नख लागेल अशा प्रकारचं वक्तव्य, अशा प्रकारचं वागणूक किंवा कार्यकर्त्याला तशा प्रकारची वागणूक मी कधीही दिलेली नाही. इतक्या राजकारणामध्ये पथ्य पाळत असताना माझ्यावरती अशा प्रकारचा आरोप होणं निश्चितपणे मला क्लेशदायी वाटलं आणि असे बिनबुडाचे आरोप झाल्यानं माझ्यासारख्या सरळ चालणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावना दुखवल्या जातात. राजकारण काय व्हायचं ते होईल, जनता ठरवणार आहे काय करायचं आहे ते. कोणाची भूमिका कशी, कोण कशा पद्धतीनं या ठिकाणी लोकांच्या समोर जातो, कोणाचे विचार लोकांना पटतात आणि कशा पद्धतीनं कोण प्रतिनिधी असावा याचा निर्णय जनता करणार आहे. तुम्ही ना आम्ही काय ठरवून गोष्टी होत नसतात. राजकारणामध्ये शेवटी ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचा आणि नशिबाचा भाग असतो. प्रत्येकजण कार्यकर्ता काम करत असतो, आपणही काम करत असतो, तेही काम करतात. परंतु संधी मिळणं आणि त्या पद्धतीनं त्या संधीचं सोनं करणं हे त्या त्या नेत्याच्या नशिबामध्ये आणि कर्तृत्वावरती अवलंबून असतं. म्हणून अशा प्रकारे केलेले आरोप निश्चित मला दुःख देऊन गेले. मी कधीही कुणाच्या संस्थेत लक्ष दिलं नाही, कोणाच्या भानगडीमध्ये पडलो नाही, कधी कोणाला मी भावनिक दुखवलं नाही. कारखाना हा देशमुख कुटुंबियाकडेच राहावा ही जयंत पाटलांची सुद्धा भावना जयंत पाटलांनी दोन्ही मीटिंगमध्ये अण्णांनाही बोलून दाखवलेली आहे आणि अमरसिंह देशमुखांना सुद्धा बोलून दाखवलेली आहे. असं असताना अशा प्रकारे हे सगळे नेते मंडळी राजकारण पुढं गृहीत धरून, निवडणूक पुढं धरून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जर त्यांना काय आश्वासित करत असतील की आम्ही कारखाना चालू करून देतो, तर ते डी सी सी बँकेच्या मदतीशिवाय होऊ शकत नाही आणि डी सी सी बँक माझ्या ताब्यात असल्यामुळं उद्या कारखान्याचं धुराडं पेटवायचं झालं तर मला घेतल्याशिवाय ते पेटवू शकत नाही. याचा अर्थ असा नव्हे की तो कारखाना जयंत पाटलांनी विकत घ्यायचा आहे त्यांना किंवा त्यांना विकत पाहिजे, अशी त्यामागची भूमिका असू शकत नाही. हे या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्टीकरून देऊ स्पष्ट करून देऊ शकतो किंवा द्यायचं आहे मला. आणि त्या पद्धतीनं अशा प्रकारचे काही घटना घडवून आणण्यामध्ये माझा त्यामध्ये काही स्वार्थ असायचं कारण नाही, कारण का आम्ही एकतर्फी का असेना पण देशमुख कुटुंबावर प्रेमच करत आलेलो आहे. असणारा कारखाना संस्थापकांच्याच वारसांच्या का राहावा याच्याबद्दल राज्यपातळीवर ठरलेली धोरणं आहेत. आम्ही तरी त्यामध्ये काय आमचा त्याच्यामध्ये रोल असण्याचं काही कारणही नाही, असूही शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे काही घटना घडत असतील तर त्या मला दुःख देणार आहेत. त्याबद्दलचे या ठिकाणी माझ्या दुःखद भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. यापेक्षा अधिक तुम्हाला या बाबतीमध्ये काय सांगायचं नाही. धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.